आंतरराष्ट्रीय रोईंगपटू 2017चा महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार आणि 2020चा अर्जुन पुरस्कार प्राप्त जो रोईंगपटू आहे Dattu Bhokanal, त्यांनी आता शासनाच्या विरोधामध्ये न्यायालयात धाव घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमकं काय कारण आहे यामागचं ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत रोईंगपटू Dattu Bhokanal. दत्तू भाऊ, आपलं स्वागत आहे माय महानगरमध्ये. आपण शासनाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आहे न्यायालयात जाण्याची, नेमकं काय कारण आहे, आपल्याला न्यायालयात जाण्याची वेळ का आली?
ॲक्च्युली शासनाच्या ज्या स्कीम आहे थेट नियुक्तीची किंवा मग शासन याच्या आधी ज्या खेळाडूंना नियुक्ती दिलेली आहे थेट नियुक्तीमधून, जसं की महाराष्ट्र केसरी असेल व ऑलिम्पिक खेळाडू असेल, इंटरनॅशनल मेडलिस्ट ज्या असतात त्यांना शासनातून याच्यातून कोट्यातून मध्ये थेट नियुक्ती दिली जाते. तर काय झालं, 2017मध्ये मी फॉर्म सबमिट केला आणि फॉर्म सबमिट केल्यानंतर अद्यापपर्यंत त्याच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. आणि आता नवीन GRनुसार सांगतायत की क्रीडा विभागात तुम्हाला नियुक्ती देण्यात येते आहे क्रीडा प्रशिक्षक म्हणून. आणि याच्या आधी जे खेळाडू आहे तर त्यांना महसूल असेल, गृह असेल किंवा मग इतर विभागात नियुक्ती देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का जे निकषात लागणारे रेकॉर्ड्स आहे ते ऑलरेडी त्याच्या पलीकडे जाऊन रेकॉर्ड्स मी तयार केलेले आहे. जसे ऑलिम्पिकचं असेल किंवा एशियन गेम्सचं असेल, इंटरनॅशनलचे जे जे रेकॉर्ड्स लागतात त्याच्या पलीकडे जाऊन काम केलेलं आहे. आणि ज्यांचे रेकॉर्ड माझ्यापेक्षा खाली आहे अशा लोकांना नियुक्ती दिलेली, जे की माझ्यासोबत ऑलिम्पिक खेळायला 2016ला होते आणि त्याच्यानंतर एशियन गेम्समध्ये ज्यांचं मेडल पण नाही आहे अशा लोकांना DYSP उपजिल्हाधिकारी पदावरती नियुक्ती केलेली आहे. आणि माझा फॉर्म 2017ला सबमिट होऊनसुद्धा 18ला त्याच्यानंतर दुसऱ्या लोकांना नियुक्ती दिलेलं आहे. आणि आता नवीन धोरण तयार झालं आणि त्या धोरणानुसार आम्हाला क्रीडा प्रशिक्षक म्हणून या क्रीडा विभागात नोकऱ्या देतात.
नाही, पण तुम्ही आरोप जो करता आहात की निकष डावलून, म्हणजे ऑलिम्पिक खेळाडूचे असेल किंवा इतर निकष डावलून तुमच्यासोबतच्या खेळाडूंना इतर डिपार्टमेंटमध्ये नोकरी दिली गेलेली आहे, असे काही खेळाडू आहेत का?
आहेत, जसे की नावं घेण्याचे म्हणजे कुस्तीमध्ये आहे की ॲथलेटिक्समध्ये आहे. जसं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की ललिता बाबर आमच्यासोबतच ऑलिम्पिकला होत्या, तर त्यांना पण तुम्ही शासनात थेट नियुक्तीमध्ये घेतलं, तर असं काही वेगळं रेकॉर्ड नव्हतं त्यांचं की त्यांना तुम्ही स्पेशल केस म्हणून घेतलं आणि आमच्या रेकॉर्ड्समध्ये तुम्हाला आढळलं नाही स्पेशल म्हणून असं काही. तर एकतर तुम्ही तिघांना द्यायला पाहिजे होती किंवा मग मला एकट्याला किंवा मग असं डावलून किंवा मग कविताला एकट्याला डावलून किंवा मग साधारणतः राहिलं ललिताला एकट्या त्यांना स्पेशल म्हणून बनवलं, तर असं काही नव्हतं की जे तुम्ही केलं आहे बाबा असं.
नाही, मग असे कोणते निकष होते जे तुमच्या तिघांमध्ये समान होते, परंतु ते डावलून ललिता बाबर जे तुम्ही नाव घेता त्या खेळाडूंना विशेष न्याय दिला गेला?
आता हे बघा, ऑलिम्पिकचं रेकॉर्ड जर म्हटलं तर ललिताची जी ऑलिम्पिकची पोझिशन आहे ती 300च्या पलीकडं आहे. माझी जी 13 पोझिशन आहे ऑलिम्पिकची वर्ल्ड रँकिंग, आणि ललिताचं जे मेडल आहे तर ब्रॉन्झ मेडल एशियन गेम्सला आहे, तर माझं गोल्ड आहे. आणि त्याच्यानंतर नॅशनलचे रेकॉर्ड झाले तर ते दोघांचे म्हणजे वेगवेगळे, तर नॅशनलपेक्षा इंटरनॅशनल जे तुम्हाला क्रायटेरिया लागतो अर्जुन पुरस्कार तिला आहे मला आहे, पण माझं गोल्ड आहे एशियन गेम्सला, माझी वर्ल्ड रँकिंग ऑलिम्पिकची पण चेंज आहे.
म्हणजे मला ते म्हणायचं आहे की तुम्ही मग असं का केलं की एकतर आमचं मग आम्ही फॉलोअप घ्यायला कमी पडतो की काय होतं. आणि सगळ्यात जास्त म्हणजे स्थानिक प्रतिनिधी आमचे आमदार असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा आमचे चांदवडचे आमदार राहुलदादा आहेर असेल, यांनी पण अनेक वेळा पत्र पाठवले, तर त्या पत्राचा आत्तापर्यंत कुठलाही फॉलोअप नाही किंवा आम्ही रिप्लाय मागायला जातो तर कारवाई चालू आहे. 17पासून आम्ही ऐकतो GR बदलतोय, मग तुम्ही 18मध्ये वेगवेगळ्या लोकांना नियुक्त्या का देतात?
नाही, मग ललिता बाबर यांना विशेष न्याय देण्याचं काही कारण आहे का?
कारण काय मग एक दिसून येतं का फक्त आम्ही नाशिकचे म्हणून आम्हाला टार्गेट केलं जातं का? पण खेळाडूवरती जात राज्य नसतं किंवा जिल्हा नसतो, खेळाडू समान असतात, त्यांना देश गरजेचा राहतो. मग जर तुम्ही जर आमच्यात वेगवेगळे जर दुभाषणा करत असाल, याच्यावरून दिसून येतं की तुम्ही खेळातसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं हे करताय.
नाही, पण मग असा दुजाभाव नेमका कोणाकडून केला जातो?
एकतर त्यांचे पॉलिटिशियन जवळून म्हणजे आम्हाला फक्त भुजबळ साहेबांना आम्हाला टाळायचं आहे ह्या हेतूने तुम्ही काम करताय का नेमकं मग आमच्या नेत्याने पाठपुरावा घेतला म्हणून तुम्हाला काम करायचं नाही आमचं?
नाही, पण मग कोणते नेते, तुम्ही स्पष्टपणे सांगा की कोणत्या नेत्यांकडून अशा प्रकारचं?
तिला जास्त करून फॉलोअप हा बारामतीकडून दिला जातो. ललिताचं जे विशेष बाब झाली तर बारामतीकडून काही फोन गेले लोकांचे आणि तिची कॅबिनेटमध्ये मंजुरी तिच्या एकटीच्या पदाला आली, आमच्या मतांच्या फाईल रिटर्न गेल्या, कारण की तिची सासरे जे होते ते पण IAS officer होते, मग त्याच्यामुळं हा सगळं प्रकरण घडलं.
पण मग शासन जर तुम्हाला क्रीडा प्रशिक्षक म्हणून जर नोकरी देत आहे तर मग तुम्ही ती स्वीकारत का नाही?
क्रीडा प्रशिक्षक म्हणूनच जर काम करायचं तर मग आम्हाला स्वतःच्या अकॅडमी चालू करायला काय हरकत आहे? आम्हाला असं वाटतं की म्हणजे मला असं वैयक्तिक वाटतं की समजा जर बाकीच्यांना तुम्ही नियुक्ती दिलेली वेगवेगळ्या विभागात तर आम्हाला का नको किंवा मला का नको? त्यासाठी म्हणजे आता क्रीडा विभागात जर तुम्ही क्रीडा प्रशिक्षक म्हणून देताय त्याला कुठले अधिकार आहे? कुठलेच नाही. अराजपत्रित आहे, फक्त राजपत्रितचं तुम्ही पद स्किल म्हणजे पेमेंट देताय. मग जर तसाच विषय असेल तर आम्हाला स्वतःच्या अकॅडमीवर काम करायला काय हरकत आहे? आम्हाला जर त्याच पैशासाठी जर तुमच्याकडे काम करायचं आहे, अधिकार कुठलाही नाही आहे किंवा मग अराजपत्रित तुम्हाला फॅसिलिटी शासनाची काहीच नाही आहे.
पण मग आता किती खेळाडू असे आहेत उत्तर महाराष्ट्रातले की ज्यांच्यावर अशा प्रकारे ते फॉलोअप घेत आहेत, परंतु अद्यापर्यंत शासनाकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो त्यांना मिळालेला नाही?
आता म्हणजे असं म्हणायचं की शासनाकडून प्रतिसाद म्हणजे कविता दिदी आणि मी आम्ही दोघंच आहे की जे ऑलिम्पिक खेळाडू आहे आणि आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे आणि ते घेऊनसुद्धा आमच्यावरती डावललं जातं. बाकीच्या तुम्ही जिल्ह्यांना जर बघितलं तर त्यांचे पॉलिटिकल म्हणजे ज्या स्पेसिफिकली पुणे असेल किंवा बारामती असेल किंवा कोल्हापूर असेल या लोकांना किंवा मग वेगवेगळ्या जिल्ह्यात जळगाव असेल या लोकांनी फॉलोअप घेऊन त्यांच्या नियुक्त्या केल्या, मग आमच्या का नाही केल्या? तुम्ही रेकॉर्ड्स पण चेक करत जावा ना मग.
पण मग आता या पुढची तुमची भूमिका नेमकी काय असणार?
नाही, आता एकच फक्त काही फॉलोअप खूप घेतला, आता पत्र पण भरपूर पाठवले, ईमेल पण पाठवले आणि वेगवेगळ्या राजकारणी आता मी बघितलेले 4 क्रीडा मंत्री बदलले, कॅबिनेटमध्ये पण विषय झाला, अधिवेशनात पण लक्षवेधीमध्ये विषय झाला की 2 महिन्यात आम्ही जुन्या GRनुसार नियुक्ती घेतो. GR हा असा असतो की GR ज्या दिवशी बनतो तिथून पुढल्या लोकांना लागू होतो, नाही की 8 वर्ष मागं.
8 वर्ष आमचा फॉर्म मागे जाऊन यांनी लागू केला आणि त्यानुसार मला आता याला एकच पर्याय की हायकोर्टात जाणे आणि हायकोर्टातून ज्या गोष्टी होतील त्या गोष्टीवर ठाम आहे आम्ही असं.
आपण बघितलंच की आंतरराष्ट्रीय रोईंगपटू Dattu Bhokanal यांनी आपल्याशी बातचीत केली आणि कशा पद्धतीनं उत्तर महाराष्ट्रातल्या खेळाडूंना डावललं जातं आहे असा एक गंभीर आरोप जो आहे तो त्यांनी केलेला आहे आणि म्हणूनच आता शासनाच्या विरोधात न्यायालयात धाव घेण्याचा पवित्रा जो आहे तो आता या सर्व खेळाडूंनी घेतलेला आपल्याला दिसून येतो. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.